ब्राझीलमध्ये सुरू असलेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेत रिओ जाहीरनामा सादर. युक्रेन रशिया युद्ध आणि पश्चिम आशियातला संघर्ष यासारख्या जागतिक समस्यांचं त्वरेनं निराकरण करण्यावर भर. दहशतवादाच्या सर्व स्वरूपांचा आणि पुरस्कार करणाऱ्यांचा जागतिक नेत्यांकडून निषेध. विकासाचे लाभ समावेशक असावेत आणि सर्वांपर्यंत पोहोचावेत अशी जी ट्वेंटी समुदायाची अपेक्षा. ब्राझीलच्या रिओ दी जानेरो इथं जी ट्वेंटी परिषदेदरम्यान विविध जागतिक नेत्यांशी झालेली चर्चा फलदायी ठरल्याची पंतप्रधानांची माहिती. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी उद्या होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. नऊ कोटींपेक्षा अधिक मतदार बजावणार मतदानाचा हक्क. महिला आशियाई हॉकी चषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत भारत आणि जपान यांच्यात आज लढत, तर मलेशियाला नमवत चीनची अंतिम फेरीत धडक. आणि वाढत्या प्रदूषणाची गंभीर दखल घेत प्रतिबंधात्मक उपाययोजना तीव्र करण्याचे केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे सर्व राज्यांना निर्देश.